एका मोठ्या पदावर काम करणारा एक तरुण होता. लग्नाचं वय झालेलं होतं म्हणून त्यानं लग्न करायचं ठरवलेलं होतं. आता एका मोठ्या पदावर असताना त्यानं लग्न करायचं ठरवलं आणि एका सुंदर तरुणीसोबत त्या तरुणाचं लग्न देखील झालं. आता लग्न झाल्यानंतर सुखाचा संसार सुरू झाला आणि तो एका मोठ्या शहरामध्ये मोठ्या कंपनीमध्ये नोकरीला सुद्धा गेला. आता ज्या ठिकाणी नोकरी लागली आहे म्हणून तो त्याच्या बायकोला आणि स-, घरातल्या काही लोकांना घेऊन त्या शहरामध्ये सुद्धा गेला आणि त्या ठिकाणी राहू लागला. आता एक एक दिवस लग्नाचा सुरुवातीचा सुखाचा जाऊ लागला, पण मात्र काही दिवस निघून गेल्यानंतर त्याची जी बायको आहे ती इतर एका व्यक्तीच्या संपर्कात आहे आणि ती त्याच्यासोबत सुद्धा रात्र घालवते. तो तिचा जुना बॉयफ्रेंड आहे आणि त्याच्यासोबत सगळं काही करते. अशी माहिती जेव्हा नवऱ्याला मिळालेली होती, सुरुवातीला त्यानं या संपूर्ण गोष्टीवर विश्वास ठेवलेला नव्हता, पण मात्र नात्यातल्याच एका जवळच्या महिलेनं त्या पुरुषाला घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. तिनं सांगितलं की त्याची बायको आणि तिची बहीण कशा पद्धतीनं विवाहित पुरुषांना फसवतात, त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करतात आणि अनेकांसोबत रात्रासुद्धा रंगीन करतात. आता ज्या पद्धतीनं या पुरुषाला या संपूर्ण प्रकरणाची माहिती मिळाली तेव्हा त्यानं त्याच्या बायकोला जाब विचारायला सुरुवात केली, पण मात्र त्याच्या बायकोनं त्याला गोड गोड बोलायला सुरुवात केली, तिच्या घरी नेलं आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशातील आग्रा इथं घडलेली संपूर्ण घटना आहे, पण या घटनेबरोबर महाराष्ट्र कनेक्शनसुद्धा आहे. आग्रा इथं राहणारा एक मानव नावाचा तरुण होता आणि त्या तरुणाचं लग्न निकिता नावाच्या तरुणीबरोबर तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी झालेलं होतं. आता लग्न झालं, लग्नानंतर सुखाचा संसार सुरू झाला आणि लग्नानंतर तो आग्र्याहून थेट मुंबई इथं या ठिकाणी कामाला आला, कारण की एका I T कंपनीमध्ये मॅनेजर पदावर तो मानव कार्यरत होता, उच्च शिक्षित होता, चांगलं मोठं पॅकेज होतं, म्हणून तो मुंबईमध्ये राहत होता आणि त्याच्या बायकोला घेऊन तो मुंबईला सुद्धा आलेला होता. मग या ठिकाणी राहत असताना पहिले काही दिवस सुखाचे निघून गेले, सगळं काही सुरळीतपणे सुरू होतं, पण मात्र त्याची जी बायको आहे आणि त्या बायकोची लहानी बहीण आहे या विवाहित पुरुषांना फसवतात, त्यांच्याकडून पैसे उकळतात आणि त्यांचं आयुष्य बर्बाद करतात, अशी माहिती मानवला निकिताबद्दल समजलेली होती आणि ही माहिती जवळच्याच एका महिलेनं मानवला दिलेली होती. पण मात्र त्यानं तिच्यावर जास्त काही विश्वास ठेवला नाही, सगळं काही डोळ्यांनी कानाने ऐकायचं बघायचं ठरवलेलं होतं, म्हणून त्यानं घडलेलं संपूर्ण प्रकरण त्याच्या बायकोला विचारलेलं होतं. आता त्याच्या बायकोला हे संपूर्ण प्रकरण विचारल्यानंतर तिनं सांगितलं की तिचा याच्या अगोदर एक बॉयफ्रेंड होता त्याच्यासोबत संबंध होते, सगळं काही होतं, पण मात्र लग्नानंतर हे सगळं बंद झालेलं आहे. ते आता एकमेकांना बोलत नाहीत, भेटत नाहीत, असं स्पष्टीकरण त्याच्या बायकोनं दिलेलं होतं, असं त्याच्या बायकोचं म्हणणं आहे. हे सगळं प्रकरण घडत असताना त्याची बायको त्याला तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मुंबईहून थेट आग्र्याला घेऊन गेली. आग्र्याला तिचं माहेर होतं. मग माहेरला घेऊन गेल्यानंतर त्याच्या तिच्या घरी नेलं आणि घरी नेल्यानंतर ह्या दोघा जणांचं बोलणं चालणं सुरू झालं. मानवनं थेट निकिताला सांगितलेलं होतं की त्याला तिच्याबरोबर राहायचं नाही, त्याला तिच्याकडून घटस्फोट पाहिजे, त्याला तिच्यापासून वेगळं व्हायचं आहे. तसा प्रयत्न त्यांनी दोन हजार पंचवीसमध्ये जानेवारीमध्ये सुद्धा केलेला होता, पण मात्र त्यावेळी तो मोठ्या प्रमाणात डिप्रेशनमध्ये गेला होता. त्यानं आत्महत्या करण्याचा निर्णयसुद्धा घेतलेला होता, पण मात्र त्यावेळी त्याच्या आईवडिलांनी त्याला समजून सांगितलं होतं आणि घटस्फोट घेऊन मोकळं हो, तिच्यासोबत राहू नको, जर तुला एवढा ताण येत असेल तर घटस्फोट घे, असं मानवच्या आईवडिलांनी सांगितलेलं होतं जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये. पण मात्र जेव्हा हा तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला त्याच्या बायकोला घेऊन तिच्या माहेरी गेला, माहेरी गेल्यानंतर पुन्हा घटस्फोटाचा नाद लावला, तेव्हा त्याच्या बायकोनं सांगितलं की घटस्फोट घेणं एवढं काही सोपं नाही आणि घटस्फोट घेतलं तरी त्याच्यामध्ये जी काही रक्कम आहे ती त्याला द्यावं लागेल आणि आजकालचे जे कायदे आहेत ते महिलांच्या बाजूनच आहेत, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या धमक्या निकितानं मानवला दिलेल्या होत्या. आणि या धमक्यामुळं तो मोठ्या प्रमाणात डिप्रेशनमध्ये गेलेला होता, घाबरलेला होता. आणि जेव्हा तो तेवीस तारखेला तिच्या घरून निघाला आणि चोवीस तारखेला त्याच्या घरामध्ये पोहोचला, तेव्हा त्यानं चोवीस फेब्रुवारीला स्वतः गळफास लावून आत्महत्या केली. आणि आत्महत्या केल्यानंतर हे संपूर्ण प्रकरण उघड आलं, कारण की त्यानं एक व्हिडिओसुद्धा शूट केलेला होता आणि त्या व्हिडिओमध्ये त्याच्या बायकोबद्दलचे सगळे काही खुलासेसुद्धा केलेले होते. आता त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या वडिलांनी जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली, घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. जेव्हा त्यांचा जबाब घेतला, त्याच्या बायको निकिताचा जबाब घेतला, तेव्हा तिनं सांगितलं की लग्ना अगोदरचे जे काही लफडे होते, अफेअर होते, बॉयफ्रेंड होता, हे मी नवऱ्याला सांगितलेलं होतं, पण मात्र त्याच्यावर त्याचं काहीही म्हणणं नव्हतं, असं त्याच्या बायकोनं स्पष्टीकरण दिलेलं आहे. पण मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय, एका व्यक्तीला त्याच्या बायकोच्या नको त्या कृत्यामुळं आत्महत्या करावी लागली. या संपूर्ण प्रकरणामुळं राज्यभरामध्ये आणि देशभरामध्ये एकच खळबळ पसरलेली आहे की पुरुष महिलांच्या जाचाला कंटाळून कशा पद्धतीनं आत्महत्या करतायत. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपल्या ठिकाणी करत असतो.